साहेबांचं स्वागत करूया.
जितेंद्र आव्हाड किती वेळ दिलाय मला काय माहित नाही, तुम्ही सांगितलं. छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री जितेंद्रजी आव्हाड, माजी खासदार आणि शिवसेना नेते श्रीयुत राजनजी विचारे, आपल्या मनसेचे नेते अभिजितजी पानसे, अविनाशजी जाधव, आमचे खासदार संजयजी पाटील, आमचे उपनेते गुरुनाथ खोत, माजी आमदार मनोहर भो भोईरजी, आमचे आमदार महेश सावंत, आमची ज्योतिताई, आमचे माजी आमदार श्रीयुत रमेश कोरगावकर, श्रीयुत आ रवींद्र मोरे, त्याचबरोबर एम के मडावी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, पत्रकार मित्र आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या हजारोच्या संख्येनं बांधवानो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, ऑक्टोबर हीट सुरू झाली आहे. मी आता गावाकडून आलो, भात कापणी सुरू आहे. मला असं वाटत होतं की फक्त कोकणामध्येच आणि बाहेरच फक्त ऑक्टोबर हीट आहे, त्यामुळे आम्ही जास्त गरम झालोय. परंतु आजचा मोर्चा बघितला तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर गरम कोण झाले असतील तर आमचे ठाणेकर झालेले आहेत. बांधवानो, भगिनीनो, महाराष्ट्राला हीच एक अपेक्षा आहे की तुमच्यासारख्या लोकांनी अन्यायाच्या विरोधात पेटून उठलं पाहिजे. ज्या ठिकाणी न्याय होईल त्या ठिकाणी सन्मान केला पाहिजे, परंतु अन्याय सहन करणारा सुद्धा गुन्हेगार तेवढाच असू शकतो आणि म्हणून अन्याय सहन करण्याची परिसीमा आहे. अन्याय फार सहन करू नका, सहन करू नका. मी फार तांत्रिक बाबीमध्ये जाणार नाही. ठाणेकरांच्या प्रत्येक वेदना, ठाणेकरांची प्रत्येक अडचण, ठाणेकरांचं प्रत्येकाचं दुःख, मग ते पाणी समस्येचं असेल, रस्ते समस्येचं असेल, घोडबंदरचं असेल, त्या ठिकाणी वाहतुकी संदर्भातलं असेल, भ्रष्टाचाराचं असेल, अनधिकृत बांधकामाचं असेल किंवा अन्य कोणता असेल, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार असेल, त्यांच्या नियुक्त्या असतील, त्यांच्या नेमणुका असतील, या संदर्भामध्ये सर्वांनीच या ठिकाणी आपले मत मांडलेलं आहे, आपले विचार मांडले. आयुक्तांना आम्ही आपल्या सर्वांचं म्हणणं लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे. तिथेही आयुक्तांना आम्ही चार शब्द काय सांगायचे ते सांगितले.
पण राजनजी विचारे, तुम्ही सगळे लोक जे बोलत असता असता म्हणता की आयुक्त हे हतबल आहे, ते हेल्पलेस आहेत. तुम्ही तर आता म्हणाला पोलीस सुद्धा या ठिकाणी हेल्पलेस आहेत. कोण? जर पोलीस किंवा प्रशासन अशा पद्धतीने जर हेल्पलेस असेल, ते जर त्या ठिकाणी हतबल असतील, तर मला असं मी त्यांना हतबल म्हणणार नाही, तर ते राज्यकर्त्यांचे बटीक झालेले आहेत असं मी त्यांना डायरेक्ट म्हणेन. काय कमी अधिकार आहेत की काय अधिकाऱ्यांना? अधिकाऱ्यांना अधिकार कमी नाहीत. रस्त्यावरचा एखादा पोलीस शिपाई सुद्धा जर आमच्याकडून कळत नकळतपणे चूक जर झाली तर आम्ही आमदार आहोत की खासदार आहोत याचा विचार न करता तो आम्हाला त्या ठिकाणी चार गोष्टी सुनावतो. तो आमच्या गाडीचा नंबर घेतो आणि आम्ही घरी पोहोचलो नाही तर आम्ही काही चूक केली असेल, बेल्ट बेल्ट लावला नसेल, सिग्नल तोडला असेल, गाडीचं स्पीड अधिक असेल, तर त्या संदर्भातलं शेवटी चलन, दंडाचं चलन आमच्या घरी येतं, मोबाईलवर येतं, येतं ना तुमच्या. जर एका पोलिसाला एवढा अधिकार आहे तर I S officer, I P S officer, I F S officer अशा पद्धतीने हेल्पलेस का झालेत? हतबल कशाकरता झालेत? मी तर म्हणेन असा जो कोणी अधिकारी असेल त्याला मी हतबल म्हणणार नाही, तर तो सुद्धा सत्तेचा लाचार झालाय असं मला म्हणावं लागेल, असं मला म्हणावं लागेल. काय I S अधिकाऱ्यांना काय कमी असतं अधिकार? I P S अधिकाऱ्यांना काय अधिकार कमी असतात? अरे शेवटी या ठाण्यानं टी चंद्रशेखर सारखा एक आयुक्त त्या काळामध्ये पाहिला. आज जे कोणी उद्धव साहेबांची शिवसेना सोडून गेले ते गावभर सांगत असताना सांगतात की आम्ही सिंधुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन जातोय, धर्मवीर आनंद दिघेंचे विचार पुढे घेऊन जातोय. कदाचित या पाच पंचवीस वर्षातल्या तरुण पिढीला हे माहीत नसेल ते टी चंद्रशेखर कोण होते, परंतु पाच पंचवीस वर्षाच्या प्रत्येकाला माहित आहे टी चंद्रशेखर कोण होते. एक आयुक्त, एक आयुक्त शिवसेना भाजपाची सत्ता होती, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार मनोहर जोशी होते. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा आमदारांनी आवाज उठवला. महाराष्ट्र शिवसेनेच्या भाजपच्या आमदारांनी अनेक वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून हा आयुक्त इथून बदला नाही तर आमचं राजकारण संपेल अशा प्रकारच्या तक्रारी केल्या. मला सांगताना अभिमान वाटतो.
त्यावेळेला सत्ता शिवसेनेची होती. अरे शिवसेना प्रमुखांचे आनंद दिघे साहेबांचे विचार हे होते की या शहरामध्ये पुढच्या पंचवीस पिढी आमच्या राहणार आहेत. आम्ही जे विकासाची त्या ठिकाणी योजना आखतोय, विकास करतोय, त्याचा चांगल्यातला लाभ किमान या नागरिकांना पन्नास वर्ष मिळाला पाहिजे. आणि म्हणून सत्ता लावावर लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सत्ता गेली तरी हरकत नाही, पण ठाण्याची सगळी अनधिकृत बांधकामं तुटली पाहिजेत. ठाण्याचे रस्ते प्रचंड अशा पद्धतीचे रुंद झाले पाहिजेत. ठाण्याच्या रस्त्याच्या कडेला कुठली झोपडी असता कामा नये, कुठलीही हातगाडी असता कामा नये. हा पन्नास शंभर वर्षाचा विचार शिवसेना प्रमुखांच्याकडे आणि आनंद दिघे साहेबांच्याकडे होता. भ्रष्टाचार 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 बऱ्याच ठिकाणी असतो, नाही असं नाही, पण आज ज्यावेळेला व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसांचा आयुक्त आयुक्तांच्या समोर त्यांनी जो भ्रष्टाचाराचा पाडा वाचला, तो पाडा ऐकल्यानंतर मला सांगावं लागेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात भ्रष्टाचार कुठे असेल तर या ठाणे महानगरपालिकेमध्ये आहे, हे मला इथं सांगावं लागेल. या ठाणे महानगरपालिकेमध्ये आहे. हा बाळासाहेबांचा विचार होता, हा दिघे साहेबांचा विचार होता. अरे तुम्ही स्वतः करता, स्वतःच्या चेल्या चपाट्यांकरता, सत्ता विकत घेण्याकरता, माणसं विकत घेण्याकरता, दुसऱ्याच्या पक्षातले कार्यकर्ते विकत घेण्याकरता म्हणून अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करणार आणि तो भ्रष्टाचाराचा पैसा वाममार्गाला लावणार. आणि म्हणून इथं ठाणेकरांच्या जमीर, सत्सक विवेक बुद्धी याला आव्हान खऱ्या अर्थानं आज निर्माण झाले. हे आव्हान निर्माण झालंय. काय भविष्यामध्ये अशा पद्धतीने या भ्रष्टाचारी लोकांची सत्ता तुम्ही ठेवणार ठेवणार का? भ्रष्टाचारी लोकांची जर सत्ता ठेवली तर तुमचे शेवटी पुढची पिढी आहे ती तुम्हाला कधीही माफ करणार नाही, माफ करणार नाही. आणि त्याचबरोबर इथून मी मुंबईकरांना आव्हान करतोय, मुंबईकरांना आव्हान करतोय. आज मुंबईमध्ये संपूर्ण सिमेंटचे रस्ते आम्ही करतोय, सिमेंटचे रस्ते आम्ही करतोय. अशा पद्धतीचा डांगोरा पिटला जातो. त्या मुंबईमध्ये आम्ही विकास करतोय, विकास करतोय म्हणून सांगतात. अरे मुंबई महानगरपालिकेचे जवळजवळ शहाण्णव ते नव्याण्णव हजार कोटी रुपयाची एफडी म्हणजे फिक्स डिपॉझिट हे शिवसेनेच्या ताब्यामध्ये महानगरपालिका आल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राहिलं. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला सत्तावीस वर्षापूर्वी शिवसेनेकडे ती महानगरपालिका आली, त्यावेळेला सहाशे कोटी रुपये त्या महानगरपालिकेवर कर्ज होतं. पण तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला प्रशासक तिथं आला त्यावेळेला महानगरपालिकेच्या जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव ते नव्याण्णव हजार कोटीपर्यंतच्या ठेवी होत्या. आपल्याला आठवत असेल, देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये एका कामाच्या भूमिपूजना करता आले होते, उद्घाटना करता आले होते आणि देशाचे पंतप्रधान असे म्हणाले की अशा पद्धतीनं एखाद्या संस्थेचा पैसा हा बँकेमध्ये ठेवून विकास होत नाही. देशाच्या पंतप्रधानांनी अशा प्रकारचं भाष्य करणं म्हणजे पर्यायानं या भ्रष्टाचारांना एक प्रकारचं प्रोत्साहन देणं, त्यांच्या भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी राजाश्रय देणं, त्यांनी केलेला भ्रष्टाचार हा देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी मान्य करणं असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून आज ही महानगरपालिका कर्जाच्या बोजाखाली आहे. ही महानगरपालिका त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे वेळेवर पगार देऊ शकत नाही. ही महानगरपालिका रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांची देणी वेळेवर देऊ शकत नाही. तीच अवस्था जर ह्यांच्या हातात मुंबईची महानगरपालिका राहिली तर लवकरच ती अवस्था त्या मुंबई महानगरपालिकेची व्हायला आता वेळ लागणार नाही. यांचा डोळा त्या डिपॉझिटवर आहे, डिपॉझिटवर आहे, त्या डिपॉझिटवर आहे. ते डिपॉझिट कसं राहिलं ते बघा. आशिया खंडामध्ये आशिया खंडामध्ये सगळ्यात स्वस्त बसचा जर प्रवास कुठं असेल तर मुंबई महानगरपालिकेचा आहे. आणि तुमची मला वाटतं बस प्रवास ट्रान्सपोर्टेशन बंदच पडलं, बंदच पडलं. मागच्या वेळेला एक एक कोटी रुपयाच्या काहीतरी सदतीस गाड्या तुम्ही आणल्या, त्यातल्या मला वाटतं सोळा की सतरा गाड्या आता भंगारामध्ये विकायला काढलेल्या आहेत, भंगारामध्ये विकायला काढलेल्या आहेत. आणि मुंबईमध्ये आशिया प्रायव्हेटायझेशन करायला दिलंय त्याच्यामध्ये. आणि म्हणून आशिया खंडामध्ये सगळ्यात स्वस्त बस सेवा ही मुंबई महानगरपालिकेची आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची जी शिक्षण सेवा ही मुंबई महानगरपालिकेची आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातून देशामधून येणारा रुग्ण हा मुंबईमध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला तरी त्याला मुंबई महानगरपालिका सेवा देते. आणि मगाशी राजनजी विचारे चार चार वेळा सांगत होते की त्या घोडबंदर रोडला अठरा माणसं मेली, अठरा माणसं मेली. दुसरा त्यांनी मुद्दा मांडला, ते कोणतरी सदग्रस्त होते की गेल्या मंगळवारी आयुक्तांच्याकडे तक्रार करून सुद्धा त्यांनी हॉस्पिटलमध्ये लक्ष दिलं नाही. दोन माणसं काहीतरी अविनाश मेली, दोन माणसं काहीतरी मेली. आणि म्हणून एका बाजूला मुंबई महानगरपालिका आणि दुसऱ्या बाजूला ठाणे महानगरपालिका. ठाणे महानगरपालिका ही ठाणे नगर महानगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये शिवसेना स्थापन झाल्यानंतर जर पहिली कोणती नगरपंचायत नगरपालिका ताब्यात आली असेल शिवसेनेच्या, तर ही ठाणे नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यामध्ये आलेली आहे.
ताब्यामध्ये आलेली आहे. हे सगळे महायुतीचे नेते, महाविकास आघाडीचे, युतीचे नाही, युती काढून टाका असली, महाविकास आघाडीचे नेते एका ठिकाणी व्यासपीठावर आले. हे व्यासपीठावर सत्तेकरता आलेले नाहीत, तर शेवटी भ्रष्टाचारापासून या ठाणे महानगरपालिकेला वाचवली पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडण्याकरता म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. हे आमचं कर्तव्य आहे. मी या ठिकाणी सांगणार आहे सौरभ राव यांना, कमिशनर म्हणून तुम्हाला खूप मोठे अधिकार असतात. तुमच्या बदल्या बिदल्या तसा विचार केला तर कॉर्पोरेशनच्या हातामध्ये नसतात, साध्या मंत्र्याच्या हातामध्ये देखील नसतात. तुम्ही जर प्रामाणिक असाल तर महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्यांची अनेकांना गरज आहे, अनेकांना गरज आहे. तुम्ही खरोखर प्रामाणिक असाल, कारण प्रत्येक जण तुमचं कौतुक करत होता. मला असं वाटतं की तुमच्या कौतुकाबद्दल मला ह्या कमिशनरचा संशय येतोय, एवढं मला संशय येतोय. अरे माझा भाव, दर्या माझा भाव, असं काहीतरी करत असावा. तुम्ही गेलात तरी तुमच्याशी गोड, सत्ताधारी गेले तरी सत्ताधाऱ्यांचं गोड, तुमच्याशी गोड दिवसा आणि रात्री गोड त्यांच्याकडे. असं काय होत नाही ना? असं काय होत असेल तर बघा. आणि म्हणून मी कमिशनरला सांगतोय सांगतोय केवळ आम्ही तुम्हाला भेटायला आलो नाही, केवळ आम्ही तुमच्या हातामध्ये निवेदन झालं म्हणजे आमचं काम संपलं नाही. जर कायद्याच्या पाठीमागे उभं राहिलात नाही, भ्रष्टाचाराला उकळून काढण्याकरता आपली कारकीर्द जर पणाला लावलीच नाही, अनधिकृत बांधकामं तोडण्याकरता म्हणून रस्त्यावर उतरलाच नाही, लोकांना वेळच्या वेळी पाणी मिळायला पाहिजे म्हणून दिवस रात्र जर काम केलंच नाही, लोकांना व्यवस्थितपणे रुग्णसेवा मिळाली पाहिजे याकरता आपले अधिकार गाजवलेच नाही, तर येत्या विधानसभेच्या अधिवेशनमध्ये तुम्हाला रस्त्यावर उभा केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सोडणार नाही. आता एक निर्णय तुम्ही चांगला घेतला, कोणतरी तो बोरशिया, कोण तो बोरशिया? सगळ्यांच्याच तोंडात नाव पाटोळे बोरशे, पाटोळे बोरशे. आणि तो पवार कुठला नाही काय, तो कुठला तरी पवार जेलमध्ये गेलाय तो, तो वसई विरारचा, पण तो पण कोणाच्या तरी अधिपत्याखालचाच होता ना, यांचाच आहे ना. मग चेन बरीच मोठी दिसते, सर्कल बरंच मोठा आहे भावानो, होय ना रे, जिकडे तिकडे भरपूर आहे. हा काय आहे हो तुमच्या ठाण्यातले ना. आणि म्हणून मी आता इथंच थांबायचा निर्णय करतो असं मला म्हणायचं आहे. वाजले बरेच, वाजले बरेच, एकदा मूडमध्ये आलो तर बराच वेळ जाईल. आणि म्हणून मला या ठिकाणी कमिशनरला सांगायचं आहे, आमचा राजकीय भांडण जे काय असेल ते आम्ही करू, त्या भांडणाकरता तुमची आम्हाला मदतीची गरज नाही.
पण अधिकार म्हणून फक्त अधिकारी म्हणून त्या ठिकाणी हा पण चांगला आणि तो पण चांगला असलं कौतुक करून घेऊ नका. तर कायद्यानं काम केलं आमच्या कमिशनरनी म्हणून चांगला म्हणायला मी येईन स्वतः, म्हणून सुद्धा मी येईन. पोलिसांना पण तेच सांगतोय, पोलिसांना पण ते सांगतोय, तुम्ही पोलीस आहात, तुमच्या अंगावर खाकी वर्दी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे. तुमच्या अंगावर जर खाकी वर्दी नाही तर तुम्हाला कोण विचारतो? पण किमान स्वतःचा जमीर, स्वतःचा त्या ठिकाणी स्वाभिमान घाण ठेवला तरी चालेल, पण अंगावरच्या वर्दीची इभ्रत राखण्याचं काम तुम्हाला करावं लागेल, करावं लागेल. मान सन्मान प्रोटोकॉल हा राहिला पाहिजे, पण कायदा कानून सर्वांना सारखा असला पाहिजे. आणि आता तुम्ही चर्चेमध्ये जितेंद्रजी एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून दिली सर्वांच्या, ज्याचं कौतुक मगाशी कोणीतरी केलं की मी माझ्या नगरपालिका, आपण दोघे एकत्रच मंत्री म्हणून होतो, माझ्या कारकिर्दीमध्ये जो जो म्हणून मी कायदा केला, जो जो कायदा केला त्या त्या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये चूक झाली तर सर्वसामान्य माणसाला जबाबदार धरलं जायचं, त्याच्यावर कारवाई केली जायची. पण कायदा राबवणारा अधिकारी मात्र स्वतः चूक केला तो तो नामानिराळा राहायचा. त्यामुळं मी माझ्या कारकिर्दीमध्ये जी जी काय कायदे केले त्या सगळ्यामध्ये जर चूक झाली तर पहिली अधिकाऱ्यावर कारवाई करा, हा कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे. आणि म्हणून अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की अनधिकृत बांधकाम जिथे कुठे असेल, जिथे कुठे असेल त्याची साध्या एखाद्या नागरिकांना तक्रार केली नगरपालिकेमध्ये, वार्ड ऑफिसरच्याकडे, तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या ऑफिसरच्याकडे साधी तक्रार केली, त्यांनी पोच घ्यावी. आणि तरी सुद्धा जर अनधिकृत बांधकाम झालं तर त्या अधिकाऱ्यांना त्या कायद्यामध्ये सस्पेंड करणं, डिसमिस करणं ही कायद्यामध्ये तरतूद आहे आणि ती कमिशनरनी मान्य केली, सर्वांच्या देखत मान्य केलेली आहे. घाबरायचं काही कारण नाही, भ्यायचं काही कारण नाही आणि पैसे मोजायच्या भानगडीत सुद्धा काही पडू नका. सगळेच काही घाबरतात अशातला भाग नाही. मला काय करायचंय, मिळतंय ना, घेऊया. अरे असं जर म्हटलं असतं की मुंबई एकशे पाच हुतात्म्यांनी जर आपला हुतात्मा हुतात्मे पत्करलं नसतं तर मुंबई आपल्याला मिळाली असती काय रे? ते म्हणाले असते आम्ही कशाला मरू, या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता अनेकांनी या मातीला हात लावला, वंदे मातरम म्हणाले आणि आपल्या गळ्यामध्ये जर फास अडकवून जर ते हसत हसत फासावर गेले नसते तर आपल्याला त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळालं असतं का? जर पाणी पाहिजे असेल, विहीर खोदायची असेल तर ज्या ठिकाणी कुठेतरी खड्डा पडतो पण दुसऱ्या ठिकाणी मात्र त्या मातीचा भराव डीग होतोच होतो, त्यामुळे कुठेतरी तो खड्डा पडावाच लागतो, खड्डा पडावाच लागतो. आणि म्हणून लक्षात ठेवा, हे सत्कर्म आहे.
सत्कर्म आहे. भ्रष्टाचाराच्या पैशाला हात लावून भीतीचं कारण सांगून त्यांच्याबरोबर जाण्याच्या ऐवजी प्रसंगी काही झालं तरी हरकत नाही, पण या भ्रष्टाचारांच्या बरोबर जाणार नाही अशा प्रकारची शपथ तुम्ही घ्यायला हवी, घ्यायला हवी. काय या मंत्रिमंडळाची अवस्था आहे? एका मंत्रीच्या मंत्र्याच्या पीएचे एकशे छप्पन्न एकर जमीन, तिच्या आईला एकशे छप्पन्न एकर, ती पण आंध्र प्रदेशमध्ये, ड्रायव्हरची ड्रायव्हरची एकशे छप्पन्न एकर. एक आमदार एक मंत्री टॉवेल लावून बसलाय गादीवर, हातात सिगारेट आणि बाजूला पैशाची बॅग उघडी. अरे तुझ्या घरातल्या बॅगेचा फोटो बाहेर कसा आला? म्हणजे घरातले पण ह्यांच्या चोरीला सामील नाही. वाल्या कोळीची गोष्ट माहिती आहे का नाही? का नाही माहिती आहे तुम्हाला? ज्या वेळेला नारदाला मारायला वाल्या कोळी आला, त्या जुन्या गोष्टी आजी आजोबा आता घरी सांगत नाहीत. आमचे आजी आजोबा सांगायचे. आता काय झालंय, मी एकटा, आम्ही दोघच आणि आपलं पोरग, म्हातारा म्हातारी झाली गावाला, होय ना का बायानो? हा. आणि म्हणून त्या वेळेला सुद्धा नारदानं सांगितलं की मला मारायचं ते मार, पण तुझी एवढी माणसं मारतोय, तुझं पाप करतोय, त्या पापाचे वाटेकरी तुझी मुलं बाळ आहेत का, बायको बिको आहे का, जरा बघून ये, बघून ये. नंतर वाल्या कोळी, नंतर तो वाल्याचा वाल्मिकी झाला, तो रडत रडत आला, तो म्हणाला कोणी माझ्या पापामध्ये वाटी व्हायला तयार नाही. मला वाटतं ह्या मंत्र्याच्या उघड्या बॅगेतल्या पैशा बाबतीत देखील संजय राऊत तसंच झालंय खासदार साहेब. हा पैसा उघडा कोणीतरी घरच्या माणसाने फोटो काढला, कोणी काढला तो मला माहिती आहे, तोही मला माहिती आहे. तो तसा तिच्या आईला आमच्या कोकणाचा जो एक कोण तो, अरे कोण आईला ठाणेकर गारटले का रे, मला ऐकायला येत नाही. उद्धव साहेब मला झोप येत नाही, उद्धव साहेब मला झोप येत नाही, मला त्रास होतो, मला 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 त्रास होतो, त्रास होतो. माहित आहे ना त्या आईला झेंडू बामची मी ऍडव्हर्टाईज एवढी केली, मला रॉयल्टी मिळायला पाहिजे. मित्रा, माझा मित्र आहे जितेंद्र, आम्ही एकत्र होतो, मी अध्यक्ष आणि ते कार्याध्यक्ष, आमचं खूप चांगलं ट्युनिंग होतं, नव्हतं जितेंद्र? तेवढी रॉयल्टी तरी बघा जरा मला झेंडू बामची. हा रडायचं नाटक करतो आणि तोच परवांच्या दिवशी मातोश्रीवर बोलतो. अरे पक्ष सोडायची वेळ माझ्यावर पण आली होती. मी राष्ट्रवादी पण सोडली नाही, एकदा शिवसेना पण मी सोडली. राष्ट्रवादीबद्दल तर एक शब्द कधी बोललोच नाही आणि आयुष्यात कधी बोलणारच नाही. पण शिवसेना प्रमुख आणि शिवसेना बद्दल सुद्धा एक शब्द सुद्धा वेडा वाकडा मी माझ्या कारकिर्दीमध्ये कधी बोललेलो. कशा करता कशा करता बोलायचं, का बोलायचं, कोण आम्ही, कोण होतो आम्ही?
कुणीतरी आम्हाला हात दिला, आम्हाला मोठं केलं, त्याची जाण आणि जाणीव ठेवली पाहिजे. ठेवायला पाहिजे का नको? कालचं जरा माझं भाषण काढून बघा. हा आईला ते छमछम रामदास तो आहे ना, काय तो छमछम, आ हो, पण तो बारवाला छमछम बायकांच्यावर पैसे उडवणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्यासारखे कोण जात असतील ते बायका नाचवायच्या, त्याच्यावर पैसे उडवायचे आणि ते गोळा कोणी करायचे? रामदास कदमांनी. बरं, रामदास कदम गृहमंत्री, गृहराज्यमंत्री होता, म्हणतो तीस वर्षापूर्वीचा माझा बार आहे, म्हणजे तीस वर्ष हे छमछम चालू होतं. पोरगा काय म्हणतो, मी पण नगरी काय तो गृहराज्यमंत्री आहे. अरे स्वतःच्या आईच्या नावावर तुमचा भार आहे, स्वतःच्या पत्नीच्या नावावर तुमचा भार आहे. या महाराष्ट्रामध्ये तुमचं तोंड सुद्धा कोणी बघू नये आणि तोंड डावण्याच्या लायकीचे तुम्ही नाही. आईच्या नावावरच्या बारमध्ये तुम्ही बार बाला नाचवता, बार बाला नाचवता, तेथून पैसे कमवता आणि ते लोकांना वाटता आणि तुमच्या त्या घाणेरड्या तोंडानं तुम्ही मातोश्रीबद्दल बोलता. खरं तर तुमच्या जीभा झडल्या पाहिजेत, त्यांचे तुकडे पडले पाहिजे. शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूचा अशा पद्धतीनं राजकीय भांडवल का त्या पक्षाचे प्रमुख काय बोलले नाहीत? मला विचारायचं एकनाथराव शिंदेना, शिवसेना प्रमुखांच्या बद्दल अशा प्रकारचं भाष्य केल्यानंतर तुम्ही खरोखर जर शिवसेना प्रमुखांना मानणारे होतात, खरोखर जर तुम्ही शिवसेना प्रमुख तुमचे जर आदर्श होते, तर त्या रामदास कदमची जीभ का हसडलीच नाही? तुम्ही हसडायला पाहिजे होती, पाहिजे होती का नाही? पण ते मात्र कुठं काही झालं नाही, कुठेही काही झालं नाही, कुठेही काही बोलले नाही. अरे बाळासाहेबांचा आदर्श, सगळ्या पक्षाचे लोक, आम्ही हिंदीचा द्वेष करत नाही, आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, पण ज्या वेळेला गुजरातला खुश करण्याकरता म्हणून, दिल्लीश्वरला खुश करण्याकरता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिलीपासून सक्तीची हिंदी करणार, त्यावेळेला सगळ्यांनी आपली तत्व बाजूला सारली आणि केवळ मराठी करता एकत्र आले. एकनाथराव, तुमचा पक्ष कुठं होता? तुमचा पक्ष होता कुठं? महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल तुम्हाला काही कळव नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त अमित शाह आणि काय ते नरेंद्र मोदी, जी हुजूर, जी हुजूर, आज्ञा हुजूर. आ आ जय आवाज पाहिजे तसा येत नाही रे. घाबरता काय रे, घाबरता? ठीक आहे. आणि म्हणून इथं स्वतःचा स्वाभिमान, सन्मान हा राखण्याचं काम करा. तुम्हाला पण आता घरी जायचंय, नेत्यांना पण घरी जायचंय. भाषण आता जास्त काही करत नाही, नको ना करू का करू? पण मग मला राजनजी विचारे निवडणुकीला बोलवणार नाहीत. अहो जितेंद्रजी, पक्ष फुटल्यानंतर गेल्या त्या दोन वर्षाच्या कोजागिरीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिली सभा घेण्याचं धाडस या ठाणेकरांनी दाखवलं आणि भाषण करण्याचं धाडस पहिलं भास्कर जाधवनी दाखवलं. होतात का तुम्ही का राहतात? अन्यायाच्या विरोधात पेटलं पाहिजे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, शिवा शाहूंचा महाराष्ट्र आहे, फुलेंचा महाराष्ट्र आहे, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या सगळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. आणि त्याचे तुम्ही वारसदार आहात, त्याचे वारसदार आहात. आणि म्हणून त्या वारसाच्या वारसदार म्हणून त्यांच्या विचारांच्या बरोबर कायम राहा. या अन्याय बिन्यायचा आम्हाला काही त्रास होत नाही. मी माझं कधीच आयुष्यामध्ये सांगत नाही, आम्हाला त्रास होत नाही. पहिल्या दिवशी माझं घर जाळायचा प्रयत्न केला. घरामध्ये माझी पत्नी, माझी सून, माझा मुलगा आणि दोन वर्षाचं त्यांचं लहान बाळ. टाकले बॉम्ब, पेट्रोल बॉम्ब घरावर, आग लावायचा प्रयत्न केला. बोललो नाही काय. मीच जर बोललो, कारण लढाई मी लढतोय, जर सरदारच आपले दुःख सांगायला लागला तर सैन्य बाजूला पळेल. मी सांगत बसलो नाही. किती चौकशा लागल्या, किती चौकशा लागल्या. त्यानंतर दोन वेळा हल्ले करायचा प्रयत्न झाला, एकदा सिंधुदुर्गामध्ये देखील झाला. पण तिच्या आईला ह्यांच्या बापाला घाबरल तर भास्कर जाधव कसला. मी कोण नाही, मी एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे, पण माझी बाजू सत्याची आहे आणि तुम्ही पाठीशी आहात ना सगळ्यांच्या. आणि म्हणून ती महाविकास आघाडी, भावानो, मी लहान माणूस आहे, टिकवा. उगाच काहीतरी छोटे मोठे मतभेद काढू नका. कुठे गेले ते आमचे माझा गाववाला विक्रांत चव्हाण, कुठे आहेत ते? हे झालं तर आम्ही राहू, ते झालं तर आम्ही राहू, हे सगळं विसरून जा. काय वाटेल ते झालं तरी असं सांगा, वरिष्ठांना आम्ही समजावू, पण सगळे एकत्र राहून सगळ्या ह्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, सोसायटी, बँका या महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकू अशा प्रकारचा निर्धार आणि निश्चय करा आणि तशा प्रकारची तुम्हाला आई जगदंबेने सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.